आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज चॅनलला करा आणि बेल क्लिक करावी हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवरायांचं स्मारक मालवण या ठिकाणी उभा केलं आणि आठ महिने पूर्ण होण्या अगोदरच कोसळलं गेलं ज्या देशाच्या पंतप्रधानाने या इथल्या नेतृत्वाने सर्वांनी मिळून उद्घाटन केलं त्याला थोडंसं कणाची नाही मनाची ती लाज असायला पाहिजे होती की आपण हे स्मारक उभा करत असताना पूर्णपणे व्यवस्थित सगळं केलेलं आहे का नाही याची खात्री करायला पाहिजे होती पण ती केलेली नाही माझ्यासारख्या तर असं वाटतं की अनाजी पंताच्या आवडत आजही अजून जिवंत आहे सोळाशे ऐंशी साली ज्या छत्रपती शिवरायांनी हिंदुस्थानवर सर्व समतेचं राज्य स्थापन केलं राज्य राज्यस्थापन केलं अशा महामानवाचा खून म्हटलं तरी काही वेगळं बावगं ठरणार नाही तर त्या अवलादे आज जे आहेत त्यांना तो पुतळासुद्धा सहन होत नाही आठ महिन्यापूर्वी उभा असलेला पुतळा कोठ्यावधी रुपये खर्च केलेलं जमीनदोस्त होतो आणि अशा या सरकारचा ज्या ह्याच्यात पुतळा समिती असेल किंवा त्यातल्या असतील या सर्वांचा निषेध मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो